Hello family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर मी आज कशी दिसते मला सांगा. कशी दिसते ही साडी मला? नथ वगैरे कशी दिसते मला? छान दिसते ना? तर फॅमिली, मी आज व्हिडिओ शूट करायला बाहेर जाते, पण माझं हे गळ्यातलंच तुटलं आहे इथे. खूप छान आणि माझं फेवरेट होतं हे. अभी उसको कुछ करना पडेगा. तर मी काय म्हणत होते फॅमिली, मला नथ कशी दिसते मला नक्की सांगा. नथ घालून मी व्हिडिओ केलेले आवडतील का तुम्हाला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं सांगू का, तशी माझी तब्येत ठीक नाही आहे, पण तरी पण मी शूट करायला चालले, कारण व्हिडिओज नाही आहेत शूट करायला. आता संपलेत माझे व्हिडिओ, त्याच्यामुळे मी शूट करायला चालले. आणि बाहेर तर खूप ऊन आहे, खूप. तर सध्या मी माझ्या मैत्रिणीची वाट बघते. माझी मैत्रीण, तिचं नाव मनीषा आहे आणि ती माझे सर्व व्हिडिओ तीच शूट करते. तर आता मी रेडी झालेली आहे, बस मी तिची वाट बघते, ती कधी येते आणि आम्ही कधी जातोय. तर फ्रेंड्स, मी आज काठपदराची साडी घातली आहे. खरं तर काठपदराच्या साडीमध्ये खूप गरम पण होतं आणि व्यवस्थित घालता पण येत नाही, पण म्हटलं काहीतरी आता नवीन करायचा प्रयत्न करावा, वेगवेगळ्या साड्या वगैरे ट्राय करावं. तर छान वाटते ना ही साडी? कशी वाटते ही साडी? छान वाटते ना? Thank you. तर फॅमिली, नक्की माझा या साडीवरचा व्लॉग बघा आणि या साडीवर मी जे व्हिडिओ शूट करेल ते व्हिडिओ पण नक्की बघा. इंस्टाग्रामवरती पण बघा आणि यूट्यूबवरती पण बघा. Thank you, bye bye.